हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज विठ्ठल रुक्मिणी सभागृह वर्धा येथे गजानन महाराजांचे parayan आयोजित केलेले आहे, तेही सामूहिक स्वरूपामध्ये. मी पण गजानन महाराजांचे parayan वाचण्यासाठी पहिल्यांदाच आलेली आहे. ही माझी पहिलीच वेळ आहे. इथले वातावरण एकदम मनाला प्रसन्न करणारे आहे. तर चला मग, samuhik parayan वाचनाकरता हॉलमध्ये मोठ्या प्रमाणात दोन्ही साईडनी बसण्याचे आयोजन केलेले आहे. तुम्ही बघू शकता. इथले वातावरण एकदम मन प्रसन्न करणारे आहे. पाहता क्षणी एक प्रकारची वेगळीच ऊर्जा आपल्या शरीरामध्ये निर्माण होत असते. मन एकदम प्रसन्न प्रफुल्लित होते. बोलो गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः. मी सुद्धा parayan वाचन सहभागी होण्याकरता आलेले आहे.
सोबत आलेला प्रसाद समोर ठेवलेल्या भांड्यामध्ये ठेवावा, गादीवर किंवा इतरत्र ठेवू नये. पिंडेवर प्रसाद टाकू नका, हळद कुंकू टाकू नका. कृपया लवकरच
त्यानंतर आम्ही सर्व parayan वाचन करता आपापल्या जागेवरती स्थानापन्न झालो.
विद्याताई यांचं आगमन झालेलंच ते आता लगेचच व्यासपीठावर येऊन
आणि लगेचच Gajanan Maharaj parayan वाचनाला सुरुवात झाली.
भुलुनी समरले तटबंधनी पडले, रविमंडल देखता पळाले, पूर्ण मुक्त झाले. तुझ्या कृपेचा उदय जावल्या सहस्र करनाथा, भवगमनातुनी मुक्त होनी जाऊ परपंथा. उठ उठ मनोहरा श्रीनाथा, नाथा करुणालया. चला गजानन महाराज की जय. विजय ग्रंथ अध्याय.
नऊ अध्यायाचे वाचन झाल्यानंतर एक चहासाठी ब्रेक झाला. त्यावेळेस आम्ही सर्वांनी चहा आणि नाश्ता केला.
सच्चिदानंद भक्त परिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
नंद नंद महाराज की जय.
श्री विजय ग्रंथ अध्याय नहावा. श्री गणेशाय नमः. हे अरूपा अव्यय पूर्ण ब्रह्म पंढरीराया, सज्जनांच्या सावया मजला करते गोठू नको. देवा हा दास बनवू नको परक्याचा आता म्हणून. माझ्या पातकांचा नको आणू विचार चित्ती नारायणा. माझ्या करेन झाले पुण्य ते ठाऊके मज लागून. फार काय तुला वदन धावण्याने योग्य नसे. ऐसे स्थिती आहे जरी परी देवा कृपा करी. ओहोळास गोदावरी पोटी आपुल्या घेत असे. तैसे तुवा करावे दुःख अवघे निवारावे. पातकाला न द्यावे माझ्या ठाई यत्किंचित. तू आत्मिल्या मना
जे माजी सरपंच अजय भाऊ गोंडकर हे सुद्धा आले आहे. सर्व सन्माननीय पाहुण्यांना विनंती आहे की त्यांनी parayan कक्षामध्ये यावं. आयोजन समितीचे अध्यक्ष बंडूभाऊ बांधवकर यांना विनंती आहे की त्यांनी पाहुण्यांना घेऊन parayan कक्षामध्ये यावं. राजाभाऊ दोड आणि सर्व सन्माननीय आयोजन समितीचे सदस्य यांना विनंती आहे की त्यांनी यावं.
parayan सुरू असतानाच अमर काळे यांचे पारायणामध्ये आगमन झाले.
माननीय खासदार रामभाऊ काळे यांना विनंती करतो त्यांनी महाराजांच्या पुत्र प्रतिमेला हार अर्पण करावं.
त्यांना parayan समिती समितीने आमंत्रित केले होते. त्यांच्या आमंत्रणाला मान देऊन त्यांनी पारायणामध्ये भेट दिली आणि गजानन महाराजांना वंदन केले.
पंढरीनाथ
अशा प्रकारे आजचे Gajanan Maharaj parayan संपुष्टात आले. सर्वांनी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने पारायणाचे वाचन केले. मन तृप्त झाले.
सुनील दादांनी मला या पारायणाला येऊन सेवेचा एक संधी दिली, त्याबद्दल मी त्यांची आणि सगळ्या भाविक माऊलींची मी आभारी आहे आणि खूप चांगलं वाटलं आज.
parayan समाप्तीनंतर सामूहिक आरतीला सुरुवात झाली.
धन्यवाद.
parayan समाप्तीनंतर सर्वांना जेवण होते. सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेतला.